मैं तेरे को मान दिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तू सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे?
2 साल हो।
कितने साल हो गए?
2 साल हो गए.
हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला?
सीखेगा सर.
कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे, हा वसई फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही.
देखिए अभी.
ओके, काय काय बोलला? कोण बोलला?
आता हे लोक काय बोलले ते ऐकत
हे लोक नाही, कोण?
दादागिरी दाखवत, आम्ही दादागिरी नाही दाखवलेली आहे.
तू बोला ना.
नहीं.
तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना?
नहीं सर, सुनिए.
पहिली गोष्ट, तुला मराठी बोलता येत नाही, बरोबर? चल, नाही येत नाही येत, पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास. तुला किती असेल तीन मन? आता लक्षात ठेव, तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब असणं तर जावं तर लागणार. आणि तुम्ही छत्रपतीला मान आहे ना इकडे देत नाहीत ना. वसई आहे कुठेही, वसई फोर्ट, इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. गड कशी तुटली, कपल काय करतात इथे, कुठचे कपल आपल्या आई बहिणी बरोबर येतात, चल ठीक आहे, मानतो मी. पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय? फुटतात? छत्रपती कळतो का तुम्हाला?
ना, गार्ड लोक.
छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना.
तुम्ही कशाला आलात साहेब?
फालतूगिरी करतोय आम्ही.
विचारायला आलात तुम्ही काय बोलला?
फालतूगिरी करतोय. कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं?
नहीं सर.
नाही ना मग.